नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत.
सरपंच प्रशांत भागवत स्पोर्ट्स फाउंडेशन मावळ यांच्या वतीने शिवजयंती निमित्त एकोणीस फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारी दरम्यान छत्रपती मावळ करंडक दोन हजार चोवीस भव्य पिच टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा मावळ क्रिकेट अकॅडमी सुदुंबरे या ठिकाणी आयोजित केली आहे. यामध्ये मावळमधील एकूण सोळा संघांनी सहभाग घेतला असून पाच दिवस चालणाऱ्या स्पर्धेचे उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी मोठ्या थाटामाटात पार पडला. सरपंच प्रशांत भागवत स्पोर्ट्स फाउंडेशन, सरपंच प्रशांत भागवत युवा मंच, सरपंच प्रशांत भागवत बैलगाडा संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते या स्पर्धेसाठी परिश्रम घेत आहेत.
प्रथमतः सर्वांना नमस्कार. कालच एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती उत्सव उत्सव आणि या शिवजयंती उत्सवाच्या निमित्ताने मावळ क्रिकेट क्लब अकॅडमीच्या संयुक्त विद्यमाने सरपंच प्रशांत शेठ भागवत स्पोर्ट अकॅडमीच्या संयुक्त विद्यमाने आज एक फुलपीच टेनिस बॉल टुर्नामेंटचं उद्घाटन काल झालं आणि या टुर्नामेंटच्या निमित्ताने एक शिवजयंती, एक महाराजांच्या शिवजयंतीचा जयघोष, एक क्रिकेट प्रेमींना आनंद आणि तालुक्यातील क्रिकेट प्रेमींसाठी एक चांगला सुवर्ण संधी देण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्यातून या मॅचसाठी सोळा टीमनी सहभाग घेतला. रोज सहा टीम खेळतात. संध्याकाळी त्याची क्वार्टर फायनल होती. तेवीस तारखेला मेगा फायनल आणि सेमी फायनल ठेवलेली आहे. तेवीस तारखेला फायनलचं आयोजन केलं आहे आणि पाचही दिवसाचं आम्ही लाईव्ह प्रक्षेपण या टीमचं लाईव्ह दिवसभर चालू असतं. त्याचबरोबर क्रिकेटर्सला दुपारी अन्नदानाची म्हणजे जेवणाची व्यवस्था केलेली आहे. अतिशय सुंदर असं ग्राउंड आहे आणि प्रत्येक इनाम जो पात्र होणार आहे त्याला भव्य स्वरूपात असं बक्षीस देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांना कुठेतरी आदर आदरांजली समर्पित व्हावी, एक श्रद्धांजली समर्पित व्हावी या हेतूने तालुक्यातील क्रिकेट प्रेमींना खेळण्यासाठी हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आणि सर्वांनी यात सहभाग घेतला. त्यासाठी मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि सर्वांनी असंच आम्हाला सहकार्य करावे अशी मी सर्वांना विनंती.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.